श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ दिवसात करा हे चाळीस तोडगे, स्त्री पुरुषांसाठी शंभर टक्के प्रभावी. एक. माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. दोन. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावी. शक्य नसल्यास शिवपिंडीवर दररोज अकरा लवंग अर्पण करा. यामुळे सर्व संकट दूर होतात. तीन. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसाचे झोपू नका. चार. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतात. फक्त मुलीच नाही तर नेहमी सर्व स्त्रियांचा आदर करावा. पाच. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये. घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. सहा. कांदा आणि लसूण मा मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या याचे सेवन करणं अपवित्र मानले जाते. सात. केस आणि नखे कापू नये. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस किंवा नखे कापू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. चला तर या व्हिडिओमधील या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नऊ.
धन्यवाद.
दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा.
श्री स्वामी समर्थ.
नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणं उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून दिलासा मिळतो.
दहा. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फल आहार करावा. उपवास करणं शक्य नसेल तर केवळ दोन वेळ सात्विक भोजन करावे. अकरा. उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नये. बारा. लवंग आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरली जाते. हिंदू धर्मात देवदेवतांच्या पूजेमध्ये, तंत्रामंत्रामध्ये, अतिशय ज्योतिषपासून शास्त्रामध्ये देखील लवंग खूप फायदेशीर आहे. तेरा. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत नऊ दिवसांपुरता कांदा लसूण खाणे टाळावे. चौदा. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिकरित्या मिठाचा वापर करावा. पंधरा. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. चला तर या व्हिडिओमधील या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्रतकर्त्याचं मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तर त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
सोळा. चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. सतरा. सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी चंदन नक्की आणा.
अठरा. या दरम्यान नियमितपणे दुर्गा म्हणजे सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. एकोणीस. दुर् दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वास्तिक चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वास्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतात. वीस. या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमन मानले जाते. एकवीस. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी. सु शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नये. बावीस. या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.
तेवीस. कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाका.
चला तर या व्हिडिओमधील या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
त्यानंतर तिथंच बसून हनुमान चालिसा आणि दुर्गा चालिसेचा पाठ करा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
चोवीस. धनवान होण्यासाठी नवरात्रीच्या दरम्यान दुर्गादेवीसोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा करा. पूजेमध्ये पाच लवंग आणि पाच कवड्यासुद्धा ठेवा. पूजेनंतर त्यांना लाल कपड्यांमध्ये बांधून मग नंतर तिजोरीमध्ये ठेवून द्या. पंचवीस. घरातील कलह दूर करण्यासाठी दोन लवंगा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्या. सव्वीस. दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातील नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल.
सत्तावीस. दुर्गाष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. अठ्ठावीस. नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग दूर होतात. एकोणतीस. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीसमोर बसा. श्री लक्ष्मी नमो नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तीस. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.
नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे.
चला तर या व्हिडिओमधील या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करावी.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.